छत्रपती संभाजीनगरातील पडेगाव ते मिटमिटा रस्त्यालगतची मागासवर्गीय कुटुंबाची इनामी जमीन आज धनदांडग्यांच्या नजरेत सापडली आहे एकोणीसशे त्रेपन्नमध्ये मिळालेली ही एकोणीस एकर एकोणीस गुंठ्यांची जमीन बळकावण्यासाठी बोगस फेर तयार करण्यात आला आहे जिल्हाधिकाऱ्यांचा स्टे आणि कोर्टाचे प्रकरण सुरू असतानाही दादागिरी सुरूच आहे पोलिसांकडे तक्रार करूनही प्रतिसाद न मिळाल्याने कुटुंबी हतबल झाले आहेत मात्र ते स्पष्ट सांगतात की कोर्टाचा जो निकाल लागेल तोच आम्हाला मान्य असेल आणि न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे संजय दगडू खोतकर नाम नाम खोत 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 हे नामदेव नामदेवराम खोतकर हे रमेश बाबुराव खोतकर हे नानासाहेब यशवंत खोतकर आणि हे त्यांचे मुलगा अण्णासाहेब नामदेव खोतकर हे चार कुठे आहे हे चार कुठे आहे या चासा झालेला आहे की इथालचे जे या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत ते सर्व लोक धडधाडके लोक आहेत पैशावाले आणि आम्ही आतापर्यंत ज्या पोलीस कंप्लेंट केला पोलिसांना आमची कुठलीही कंप्लेंट तिच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं नाही दुसरी गोष्ट आमच्याकडे जो फेर आहे हा फेर दाखवतो तुम्हाला हा फेर हा एकोणीसशे सदुसष्ट याच्यावर रजिस्ट्री नंबर नाही आणि रजिस्ट्री केव्हा झाली त्याची तारीख नाही आणि हा फेर बनला या, याला दिवसच नव्हता कारण की याच्यावर तारीखच नाही दुसरी गोष्ट खरेदी विक्री केलेली कलेक्टरचा स्टे लागलेला असताना लोक आम्हाला मंत्र्याचा याचा त्याचा फोन आल्या नंतर दडपशाही करतात आणि इथे येऊ न का म्हणतात एकोणावीस एक्कर एको एकोणावीस गुंठे आहे ही जमीन हे एकोणावीस एक्कर एकोणावीस गुंट्याचा सात बारा हे चार आजोबाचे नाव आहे आमचे हे नामदेव तुकाराम आज जिवंत जा आहे गाव आहे का गाव कामगार महाराडोळा खिदमती इनाम गाव ही जमीन आहे सेवा केल्याबद्दल आम्हाला इनाम भेटलेला आहे एकोणीशे पण ला आणि ही केस एकोणीसशे सत्याहत्तर पासून चालू आहे आमची केस त्याच्यामध्ये चार पाच लोक वारले आमचे म्हातारे आता फक्त आज एक जिवंत आहे सात बाऱ्यावर और... आ... भेटले नाही चालू आहे आमची कलेक्टर लावल्यानंतर त्याचा उल्लंघन करते लोक कलेक्टर त्याला मान्यतच नाही मग गरीब लोक कुठे जायचे कोणाकडे जायचं आणि दुसरी गोष्ट आता हे जी लोक म्हणतात ना यांच्या नावानं कोर्टामध्ये आदेश आलेला आहे यांना उडून टाकलेलंय तिंना कोर्टाने उडून टाकलेलंय तरी सुद्धा आम्हाला उनी दादागिरी करतंय कमी केलेले लँड रेकॉर्ड कडक नाही दिला लँड रेकॉर्ड कडक आमचा केस, ता केस चालू असताना दिलाच नाही ना तिने यांना नोटीसा पाठवला जाहीर पर्यटन दिला सगळं काही केलं आम्ही ना तिथं दोन चार जण तर तारखेला येणारच पण नाही जाहीर पर्यटन जाहीर परताण दिला जाहीर पर्यटन त्यांना नोटीसा दिल्या तरी आले तरी नाही आले कशाला येतील ते काय आहे त्यांच्याकडं तिसऱ्या माणसाकून घेतलेली रहिस्टी त्यांच्याकडे मूळ मालकाची दाखवा ना मूळ मालकाची रहिस्टी दाखवतो जे बी लिखापडी दिशा हेच आहे तर आमची निर्णय लागू पर्यंत कोणी पण पाय ठेवायचा नाही आम्ही आर्लो तुम्ही घ्यायचं तुम्ही अर्ले आम्हाला सोडून द्यायचं आता म्हणता की सर्व अपूर्ण मोठा पूर्ण कालच्या लोकांवर वरचे लोक आम्हाला दबाव घालतात अर्ज अर्जावर केला ना पण काही नाही घेत पोलिसवाली पण भेटले का भेटलो आता भेटायचंच आहे ना दिला अर्ज लिहिलेला आहे हा त्याला पण दिला ना त्यांची बी देतो तुम्हाला दोन तुम्ही तिथूनच पोलीस आयुक्त कॉफी आता गरीब माणसं आहे ना कोणाकडे या मागाचा बोला सर आता आता या ये भी आता कोणत्या किती दिवस राहणार आहे मला सांगा आता त्यांच्या डोळ्यासमोर तर काही ना काही व्हायला पाहिजे का नाही जर हे आमचा इथं जे उदारनिर्वाह चालतो ही जर जमीन तुम्ही हिसकून घेतली तर आम्ही जायचं कुठं हा आणि कोणाकडे मा दात मागायची आम्हाला फक्त एवढंच आहे सरकारनं आमचं ही विनंती मान्य करावा आणि आम्हाला न्याय द्यावा बस एवढीच आमची विनंती आणि एक महानगरपालिकेला बी कळू तुम्ही का या सर्वे नंबर एकशे आठ एकशे तेहतीस गट नंबर एकशे चौतीस एकशे पस्तीस एकशे छत्तीस मध्ये कोणताही परमिशन देऊ नये हे मला महानगरपालिकेला बांधकाम चालू नाही तिकडे बी न्यायचं न्यायचं तिकडे काय म्हणणं नाही त्या संदर्भात आम्ही बंद केलेले आम्ही बंद करून टाकलो त्याचा उल्लंघन नाही हो म्हणून काही नाही केली काहीच नाही केली काहीच केली नाही आम्ही कुठपर्यंत पैशावाले असल्याच्या नंतर आमचे रोज मजुरी करून खाणारे लोक यांना कुठपर्यंत पुरणार आम्ही आम्ही आज सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळचा आम्हाला प्रश्न पडतो तर पैशावाल्या बरोबर आम्ही काय झगडणार आहे का

कशाबद्दल मग आमचं सगळं कागदपत्र आमचे स्वतःजवळ आहे ते सांगते आता जे चालू सातबारेवर नाव आहे अहो चालू सातबारेवर नाव पण आम्ही जमीन विकलेली नाही आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगतो ना घेतली कोणा नाव आहे तर आमचं आम्हाला त्या चालू सातबाराचे नाव असे घेणं काय घेतली कोणा कोणतं आम्ही जमीन विकलेलीच नाहीये आम्हाला तुम्ही एक काम करा आमच्या नावाने आमच्या वरलं जो पार्टी जे आहे नी तुम्हाला घेतलेली आहे म्हणतात ना मग ते दाखवा ना ही रेस्टी आलेली बाबा ही जमीन आहे हिचं परमिशन काढलं हिचं परमिशन काढलं तर बर्णा पावती आहे तिच्या अगोदर ईश्वर पावती करावं लागते हे सगळं दाखवा आम्ही सोडून देतो हे अलाउटमेंट लेटर आहे हे आमच्या नावावर झालेलं अलाउट झालेले जमीन आमच्या नावावर हे आमच्या प्रॉपर्टीवर आम्ही संरक्षण नाही करणार तर कोण करणार आणखी त्याच्यावर कोण कोणाच्या ना? नावानं झाली त्यांचे नाव काय काय यांच्या आता सध्याच्या काळात नाव जे तुम्हाला सांगतो प्रफुल्ल पटेल जैन ब्रह्माच्या आणि त्याची बायकू वर्षा जैन आणि इकडे हा सर्जाराव भुजंग असं सर्जेराव भुजंग मुंबईचा आहे ठाणे आणि हे दोघ समतानगरचे जैन मागा एससी आहे दलित मार म्हणूनच आम्हाला इनाम भेटलेली जमीन हे म्हातारा यानं काम केले ना फाडी त्यांची सेवा करण्याबद्दल त्यांना भेटलेली जमीन आहे ती त्याच्यामध्ये लोभाचे डोळे पैसेवायला धंदा आण हॉटेल स्टार आहे फॉरिस्टार स्टार ही स्टार हॉटेल म्हणून हॉटेल गट नंबर एकशे एक छत्तीस मध्ये बांधलेली सर्व नंबर एकशे आठ मध्ये नोटीस पोहोचलेली पेपर मध्ये दिलेलं आहे हे तिथं एकही तारखेला हजर झालेलं नाही एकशे हा हे दोन्ही पण आहे दोन्ही ते एकशे पस्तीस एकशे छत्तीस मध्ये पट्टा आहे आणि मेडॉस आहे आणि याच्या अंडर मध्ये बारा एकर जमीन आहे ही एक मॅडम म्हणून आहे मुंबईची अंजली मॅडम म्हणून आहे त्यांच्या नावा आटेल मेडॉस हॉलिडे तर यांच्या अंडर मध्ये बारा एकर जमीन ही कोणाकोण घेतली हे त्यांना सिद्ध करावा कोर्टामध्ये येऊन आणि मूळ मालकाची रजिस्ट्री असेल तर ती दाखवायची बारा एकर यांच्याकडे आणि इतर बाजूला एकशे पस्तीस मध्ये एक। हे डुप्लिकेट डुप्लिकेट फेरवर हा डुप्लिकेट फेरवर त्यांनी बारा एकर जमीन घेतली ये, ये फेर आणि मॅडम साठेल तर ज्यावेळेस आम्ही छाननी केली बांधकामाची तर तिथं महानगरपालिकेला एकही पुरावा नाही त्यांचा हे बांधकाम टोटल चोरून झालेलं आहे पैसे देऊन परवानगी घेतली बाकी काही नाही केलं पण मेन मूळ परवानगीच नाही त्यांची आढळ्याची पैसे देऊन ते काम चालू केले त्या मनपाला केलं आम्ही आणि वर्ग दोनच्या जमिनीला परवानगी पाहिजे मूळ पूर्ण परवानगीच नाही याला मेन गोष्ट ते हीच आहे पूर्ण परवानगी दाखवा आमच्या लोकांनी विकली असेल त्याची रजिस्ट्री दाखवा खरेदी करण्यात आला एक बंगला एक त्याने एक एक्कर घेतली ती कोणाकडून घेतली आम्हाला काहीच नाही दुसरी गोष्ट आणि या फेर याला नोटीस गेलेली तरी सुद्धा आता हजार होत नाही एस आधारे त्याला नोटीस दिलेली पेपरमध्ये दिलेलं आहे तरी सुद्धा एकोणीस तारखेला आजवर होत नाही का तर याची एक तलाट्याकडं हे आलं होतं अप्लिकेशन तिथं फेअर बनवा म्हणून ते फेरला मी तिथं अप्लिकेशन दिलेलं आहे तर तलाट्याने तहसीलमध्ये टाकलेलं होतं मला मग तहसीलमध्ये काय केलं तलाटे कोण होतं तुमच्या कार्यकाळात आता आता सध्याच्या काळात अगोदर ते त्यांनी सांगता येई झालं तर तलाटावर सै नाही याच्यावर नाही फेर कॅन्सल करायला व्यवहार झाला सगळा की यांना कोणाकडून घेतली त्याचं नाव पण नाही कारण की आम्ही गेलीच नाही तर नाव येईन कुठून याच्यावर फक्त काय घेताना आम्हाला हेच मानणं आहे शिद्दी बली मोहम्मद ही जमीन खरेदी करून घेतली आणि याचं परमिशन काढले पण सिद्दीक घेतली घेतली कोणाकडून फेर म्हणजे कोणाकडून घेतो हे ना होईल ना याच्याकडून घेतलेली मी करून घेतलेली म्हणून हे तर सांगायला आम्हाला हे म्हणणं आहे बेकायद्याचे व्यवहार झालेले खरेदी खत झालेले रजिस्टर झालेले आहे फेर झालेले ते रद्द करून मूळ मालकाच्या नावावर करण्याची हीच विनंती आम्हाला सांगते एकशे आठ मतांना भाग आहे आणि तुम्हाला उर्वरित जो दाखवतोच ना सातबाऱ्यावर ते महाराष्ट्र जमीन दाखवते आजच्या सातबाऱ्यावर तरी सुद्धा हे लोक प्रत्येक गोष्टीला डावलून आणि आमच्या जमिनीवर कब्जा करत राहतात मुंडे आणतात हे आणतात आम्हाला धडका देतात पाया मारतात आता तिच्यापासून सुळ्या गाड्या करून जातात आम्ही आम्ही कोणी मला एकच आम्ही नाही आमची हक्क कोणाकडे जायचं राहू द्या आम्ही कोणाला हक्क मागत नाही तर आम्ही आमचंच मागणी आमच्यासाठी हक्का आम्हाला आम्हाला राहते सरकारला आणि कोणाच्या पायजी आम्हाला आम्ही आमच्यासाठी आम्ही लढू ठीक आहे